नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आरोग्यविषयी आणि वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. यामध्येच मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी ताक हे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. मंडळी, ताकाला मठ्ठासुद्धा म्हणतात. ताकाच्या सेवनाने पोटाला गारवा मिळतो. हे एक सुपरफूड आहे. ताक प्यायल्याने शरीराला बरेच फायदे मिळतात, जसं की ॲसिडिटी कमी होणं, डायजेशन सुधारणं, शरीराला गारवा मिळणे. तर मंडळी, डॉक्टर पाल सांगतात, आपले आतडे दुसऱ्या मेंदूप्रमाणे काम करतात. यात गुड बॅक्टेरियाज असतात, ज्यामुळे मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत होते. ताकात बायप्रोडक्ट्स असतात, जे पचनक्रिया चांगली ठेवतात आणि फॅट बर्निंगची प्रोसेस वेगाने होते. तुम्ही जर रोज ताक प्यायल्याने वजन वेगाने कमी होण्यास देखील मदत होते. मंडळी, 2016मध्ये nutrition metabolism and cardiovascular disease या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका रिसर्चनुसार जे लोक जेवणापूर्वी ताक पितात ते जेवणात कमी प्रमाणात खाण्याची शक्यता असते. त्यामुळे अतिरिक्त कॅलरीज घेतल्या जात नाहीत आणि वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. मंडळी, ताक हे एक कमी कॅलरीज आणि उच्च पोषक तत्व असलेले पेय आहे. मंडळी, 100 मिलीमीटर ताकामध्ये फक्त सुमारे 40 ते 45 कॅलरीज असतात. त्यामुळे इतर उच्च कॅलरी असलेल्या पेयाच्या तुलनेत ताक एक चांगला पर्याय ठरतो. ताकामध्ये प्रोडक्ट्स असतात, जे आतड्यामधील चांगला जीवाणूचा संख्या वाढवतात. यामुळे पचनक्रिया सुधारते आणि चयापचय वाढवण्यास देखील मदत होते. चांगल्या चयापचयामुळे शरीरातली चरबी अधिक प्रभावीपणे जाळली जाते, ज्यामुळे वजन कमी करण्यास देखील मदत होते. ताक पिणे हा वजन कमी करण्यासाठी एक प्रभावी आणि आरोग्यदायी उपाय आहे. पण फक्त ताक पिऊन वजन कमी होत नाही, यासाठी नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घेणे देखील आवश्यक असते. आता मंडळी, ताक कधी आणि कसे प्यावे बरं? तर यामध्ये सर्वप्रथम आहे मंडळी, जेवणाच्या 15 ते 20 मिनिटं आधी एक ग्लास ताक प्या. यामुळे पोट भरल्यासारखे वाटेल आणि तुम्ही जेवताना कमी खाल. यामुळे अनावश्यक कॅलरी घेणं टाळता येईल. दुसरं, दुपारच्या जेवणानंतर ताक प्यायल्यास पचनक्रिया सुधारते. यामुळे जेवण लवकर पचण्यास मदत होते आणि शरीरातील चयापचय वाढते, जे वजन कमी करण्यास देखील महत्त्वाचं आहे. नंतर आहे, ताक शक्यतो पातळ असावे. ताकात जास्त मीठ घालणे टाळा, कारण जास्त मिठामुळे शरीरात पाणी साचून राहते, ज्यामुळे वजन वाढल्यासारखे वाटू शकते. जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर कोणत्याही मसाल्याशिवाय साधे ताक पिणे सर्वोत्तम आहे. त्यामुळे अनावश्यक कॅलरी वाढणार नाहीत. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये ताकाचं सेवन करू शकता, याने तुमचं वजन कमी राहील. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.